शेतकऱ्यांच्या फसवणूक प्रकरणी सरकारविरुद्ध गुन्हे दाखल करा. police स्टेशन समोर शेतकरी संघटनेचे ठिय्या आंदोलन. निवडणुकीपूर्वी राजकीय नेत्यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं, मात्र ते पाळले गेले नाही. आता राज्याचे अर्थमंत्री अजित पवार शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासाठी धमकावत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी आत्महत्या करीत असून काही आत्महत्याच्या उंबरठ्यावर आहेत. या विरोधात andhera परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली एकत्र येत andhera police station समोर ठिय्या आंदोलन केलं. शेतकऱ्याची फसवणूक करणारे राजकीय नेते व सत्ताधारी सरकारवर फसवणूक व आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी शेतकरी करीत होते. जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेतली होती. यावेळी शेतकरी संघटनेच्या वतीनं andhera ठाणेदारांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात नमूद आहे की 2024 मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये निवडून आलेल्या महायुती सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनावर विश्वास ठेवून आम्ही शेतकऱ्यांनी महायुती सरकारला विक्रमी मताने निवडून दिलं. मात्र महायुती सरकारने आमचा विश्वासघात केला. महायुतीची सत्ता स्थापन होऊन 6 महिने उलटून गेले, मात्र अद्यापही सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही. विधानसभा निवडणुकीपासून 28 मार्च 2025 पर्यंत सरकारने शेतकऱ्यांना झुलवत ठेवलं. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांच्याकडील कर्जाचा भरणा केला नाही. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पाआधी शेतकऱ्यांना उद्देशून कर्जाचा भरणा करण्यासाठी दम दिला. त्यामुळे राज्यातील शेतकरी आत्महत्या वाढल्या असून काही शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर असल्याने सरकारविरुद्ध फसवणूक व आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनात केली आहे. या आंदोलनात शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष समाधान कणखर, नामदेवराव जाधव, विलास मजमू, प्रकाश घुबे, तेजराव मुंडे, विनोद थुट्टे, प्रकाश आंबोरे, केशव थुट्टे, दिनकर घुबे आदी शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. तर सरकारवर गुन्हे दाखल करण्यासाठी शेतकऱ्यांनी andhera police station समोर सुरू केलेले हे ठिय्या आंदोलन 2 तास चाललं. आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चिखली, देऊळगाव राजा, मेहकर येथील अतिरिक्त police कुमक येथे बोलवण्यात आले होते. शेतकऱ्यांच्या ठिय्या आंदोलनाची माहिती मिळताच उपविभागीय police अधिकारी मनीषा कदम ह्या घटनास्थळी पोहोचल्या. शेतकऱ्यांची आक्रमकता पाहता येईल त्या 15 दिवसाच्या आत सरकारविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे लेखी आश्वासन त्यांनी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलनाची सांगता केली आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी देऊळगाव राजा प्रतिनिधी गणेश मुंडे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
शेतकऱ्यांना फसवून मते घेणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.